नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे लग्नाला नायगावला. चिकूसोबत सर्व फॅमिली असणार आहे, तर आमच्या वाडीतलंच लग्न आहे, तर त्याच लग्न अटेंड करायचं आहे. इथून जाताना प्रवास सकाळचा आहे, म्हणजे 11:15चा मुहूर्त आहे, तर आम्हाला थोडं लवकरच निघायचं आहे. सकाळी जाताना पण गर्दी असणार आहे, बघूया कसा प्रवास होतो आहे तो. आणि बऱ्याच दिवसांनी लग्न, पहिलं लग्न आपल्या चॅनलवरती, सो तुम्हाला बघायला भेटेल. काल हल्दीला जायला नाही मिळालं, पण आज लग्न अटेंड करूया. सो चिकू पण तयार झाला आहे मस्त आम्ही, आणि निघू आता. पिऊची तयारी होते. सो बाकी अजून कोण कोण गावावरून वगैरे होते अजून, तर गावावरून कोण कोण आलेत ना ते पण आज बघायला भेटतील.
झाली मग तिची तयारी मी.
तू आलायस? तू जा गावाला. चला निघूया इथून आता.
ऐक जेव्हा
चिकू बघा मस्त सजला आहे एकदम, नवरदेव सजला आहे. चिकू काय बोलशील, कसं वाटतं आज लग्नाला जाऊन? हां, तुला लग्नाला जायचं की फिरायला जायचं आहे?
फिरायला.
लग्नाला नाही का रे? सगळे ना 10:30 वाजले तरी आम्ही घाटकोपर स्टेशनला आत्ताशी उतरलो आहे. डोंबिवली टू घाटकोपर यायला आहे ना एवढी गर्दी असते, आम्हाला गाडीत चढायलाच भेटत नव्हतं. सकाळचा प्रवास बेकार. चला मेट्रोने जाऊ आता. मेट्रोला गर्दी आहे जाम घाटकोपरला. आता मेट्रो पकडून जायचं आहे. आम्हाला लग्न भेटतंय की नाही काय माहिती नाही, पण ट्राय करूया. अंधेरीला उतरलेलं आहे फायनली. 11 वाजले इथेच. हे बघा वरती मेट्रो. अरे कसा होतोय, इथे पकडायचं वरती. बरं झालं अंधेरीच गाडी होती ही. इथून आपल्याला तर विरारला जायला गाडी भेटेल. 11:05ची गाडी आहे, बसून तरी जायला भेटेल नायगावपर्यंत. आताशी अंधेरीवरून गाडी सुटली. चिकूला विंडो सीट भेटली. गर्दी नाही एवढी, कारण 11 वाजून गेलेले आहेत आता. 11:15चं लग्न आहे, 11:15. आणि किती वाजता पोहोचतोय काय माहिती, थोडा लेटच झाला, कारण आम्हाला डोंबिवलीपासून घाटकोपरला यायला ना भरपूर गर्दी भेटली, कारण आज सोमवार असल्यामुळे गर्दी असते सकाळची भरपूर. आम्ही ठाकुर्लीला गेलो, तिथून चढलो आणि मग
अगला स्टेशन जोगेश्वरी.
बेकार प्रवास झाला आहे, भरपूर टाइम गेला.
कृपया चलती गाड़ी के बाहर ना झुकें.
आता बघूया, लग्न तर भेटताना मुश्किल आहे, पण आपण जाऊ तिथपर्यंत.
Next station Jogeshwari.
काय रे? हा
Please do not lean out of the
चिरडला चिकू गर्दीत. हा ना, गर्दीत चिरडला. किती?
चौथी ट्रेन. किती ट्रेन चेंज केला? कितवी?
तिसरी, चौथी ट्रेन आहे.
आपण येताना आलो त्या एका ट्रेनने.
काय?
अच्छा, आपण डोंबिवलीवरतून ठाकुर्लीला गेलो एका ट्रेनने आणि ठाकुर्ली टू घाटकोपर एक ट्रेन, त्यानंतर मग मेट्रोनी अंधेरी तिसरी ट्रेन आणि आता नायगाव, अंधेरी टू नायगाव चौथी ट्रेन. चार ट्रेन.
अंधेरी.
हां, आता अंधेरीला चढलास ना तू? हे बघा, गाडी चालू झाली. काय म्हणते, आणि इकडचे स्टेशन आहेत ना खूप लांब लांब आहेत, भरपूर टाइम जाईल तरी पोचायला. तुला नायगाव स्टेशनला उतरलेलं आहे. गर्दी नव्हती एवढी गाडीला.
खायला पाहिजे.
काय पाहिजे खायला?
बसा.
चला, नायगाव स्टेशनच्या बाहेरून रिक्षा पकडलेली आहे. भरपूर लेट झाला, 12 वाजले आम्हाला इथे. लग्न लागून गेलंय. आता माझा भाऊ वगैरे गेला, त्यांना लग्न भेटलं ते थोडं लवकर, त्याला बोललो जा पुढे, आम्ही मागून येतो, कारण गाड्यांची खूप प्रॉब्लेम होते, गर्दी होती त्यामुळे. आता इथून पण थोडं लांब आहे, रिक्षा डायरेक्ट जाणार तिकडे. अनंतराव ठाकूर नाट्यगृहामध्ये लग्न आहे, बघूया हॉल कुठे आहे. हे बघा, बघा असे आतमध्ये गावागावात रोड आहे.
मी बदलापूरला आलोय.
कुठे आलायस?
बदलापूरला.
बदलापूरला आलायस? इकडे घर बघा, असं हे रोड टच आहेत सगळे. इकडे असे छोटे छोटे बंगले आहेत इकडे, एकदम रोड टच. आलेलं भाऊ एकदाचा अनंतराव ठाकूर नाट्यगृह. इकडे नाट्यगृह म्हणजे नाटकं वगैरे होतं वाटतं, मोठा हॉल असेल. इकडेच रोड आहे, इथे सोडला आम्हाला रिक्षावाला आणि लय लेट झाला कायच्या काय. वा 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 वा, मस्त रे. शिव काढायची तुला अशी व्हिडिओ. <laughs>
भेटेल ना. अर्धी पत्री प्रेझेंट बाबा कालच झाले.
इकडे सचिन आहे. काल हल्दीला यायला नाही भेटलं रे. हा होते काय पोरं होती कोण अजून?
कालच झाले. काल फुल धमाल होती. कोण नाही, अमोलच होता.
अमोल होता ना?
अमोल आला आणि
हा बोलला मला. इकडे सगळा पब्लिक आहे, मोठा हॉल आहे,
नाट्यगृह आहे.
नाट्यगृह. इथे नाटकं वगैरे होतात, नमन वगैरे होत असेल ना इकडे?
इथे नाटक हो सर्व. तो बघ, तो आकडा गेला.
वरती नाव आहे.
नचिकेत्यांचा घोडा फिरते ते वैद्यांचा फिरते मृणाद्यांचा घोडा फिरते सुजातायांचा जोड.
इकडे खालती जेवणाची लाईन आहे, काउंटर लागलेले आहेत. इकडे एक काउंटर आहे, या साईडला एक आहे. चला, आपल्याला थोडं लेट झाला पण आहे ना, जेवू नंतर मग रिसेप्शन अटेंड करू. रिसेप्शन भेटलं तेवढं ठीक आहे. थोडं लेट झालं पण गावचे वगैरे भरपूर जण आले गावावरून लग्नासाठी. हे बघा, इकडे एक काउंटर आहे, या साईडला पण आहे. ऐसपैस जागा आहे एकदम खालती. शिकून पण लाईन लावला ना बाबा, प्लेट आलेली आहे फायनली. माझ्यासोबत कोण आहे? बाबे आहे. आठ लाईन आहे थोडी. इथे सलाड आहे वाटतं. अरे वा, इकडे मस्त पंगत जमले स्वतःच्या हाताने. वा, अजून काय पाहिजे? पुरी,
आमचे तीन तीन टेबल घेऊन आम्ही बसलो.
तीन तीन टेबल. काय पाहिजे तुला?
आता घ्यायला चालू.
ए, तुला काय पाहिजे तू? ते दादाला आणायला सांगतो, दादा चाललाय. सगळे जेवायला बसले तिकडे मंडळी. भाजी आहे मटर पनीर आणि इकडे रायता आहे. हे रोल आहेत, खूप छान आहे. तू घेतलं त्यामध्ये वाटीत घेतली. जेवण झाल्यानंतर मस्त इथे गोड पान आहे. इकडे सोप आहे या साईडला. चेरी आणि पान घ्या, पान घ्या. आणि इकडे आईस्क्रीम आहे. हे झालं जेवण पोटभर नक्की? आईस्क्रीम रे, आईस्क्रीम नाही खाल्ला तू? टूथपिक. हे काय पाहिजे काय बेबी तुला? काय नको?
हे गोड पान पाहिजे का?
गोडपान. सर्व आपल्या वाडीतले मंडळी सर्व इकडे जेवायला बसलेत. हे बघा, जागा भरपूर आहे खालती, ऐस पैस एकदम. आणि सोमवार असल्या कारणाने एवढी गर्दी नाही आहे लग्नाला, नाहीतर रविवार असताना आता भरपूर गर्दी आली असते. इकडे दशरथ दादा पण आलेत गावावरून खास लग्नासाठी. गावावरून भरपूर मंडळी आलेत आपले. काय बोलताय, बऱ्यात? प्रवास कसा झाला? प्रवास कसा झाला? कर्जत? हा, रिटर्न कधी आहे?
नाही आपल्याला
रिटर्न कधी आहे? रिटर्न आहेत ना?
हात पोचते नंतर बांधू नको तर खा सगळं पूर्ण खा.
सर्व गावातले मंडळी सर्व आले तिकडे, जेवण चालू आहे. काय पाहिजे? होय पाहिजे का? काय काय पाहिजे? अरे पान आहे. साईडला बघ ती. आता रिसेप्शनसाठी म्हणजे आता लाईन लागली प्रेझेंट पॉकेट देण्यासाठी बघा पूर्ण. आणि आपला भाऊ आहे तिथे, त्यांनी थोडा आपला लवकर नंबर लावला. सचिन ह्या साईडने घेतलेत, सो आपला नंबर लागला लगेच तिकडे. तर थोडं लवकर जाऊ. ते येणारच आमच्याकडं डोंबिवलीला. आज सुट्टी होती शाळेला, सुट्टी मारली
मग तुला सुट्टी
त्याला पण नाही, दांडी मारली त्यांनी पण.
दांडी मारतो, दांडी मारतो,
हा ना, हे दांडी मारली,
दांडी मारतो. हा मग.
सुट्टी केला ना सुट्टी. शिकूचा नंबर लागला लवकर फोटो काढायला. <laughs> रांगोळी बघ काय भारी काढले बाहेर. वाव.
झाला लग्न कार्यक्रम आटपला. इकडे मस्त आहे, जबरदस्त. वा, ताडाचे गोळे इकडे वरती ताडी काढायला, ताडाचे मडके लावायला वरती जाते. आहेत का ताडगोळे?
आहेत ना, हे बघा ना, बनवलेले आहेत ना, दोन दोन आहेत.
हा बनवलेले,
हे बघा, छान वाटत ना झाडगोळे.
मस्त आहे. हा बाहेर गेटवरती मस्त नजर लावलेला आहे.
आणि परत त्यांच्या हातामध्ये
रात्री जशी लाईट वगैरे पेटत असेल इकडे. आणि आमची बाबूजी पण आले गावावरनं. ए हाय कर की हाय, इकडे बघ, हाय कर.
अगं हाय गं, हसते की.
गावावरून आले खास लग्नासाठी. बरेचसे मंडळी गावावरून आले होते. हाय 2 दिवस आहेच ना अजून? हाय गे? हा उद्या. आता बरेचसे लोक आहेत ना, उद्या जाणार आहेत सकाळी, तर त्यांच्याबरोबर ती परत जाईल. इकडे काय करमतं घे? हा करमतं इकडे मुंबईला? जमते, जमतं काय? गरम होतं की जमतं की नाही मुंबई? गरम होतं.
तिला बोलतोय पंखा लावत होता.
पंखा नाही लावत गावची माणसं, थंडी असते ना आता.
पंखा लावला की बोलते थंडी लागते नको, आणि आता बोलते गरम होते.
<laughs> चला आम्ही आता निघालोय. लग्न वगैरे सगळं व्यवस्थित झालं, पण आम्हाला लग्न तांदूळ टाकायला भेटले नाही अक्षदा. बाकी ह्या लोकांना भेटले, कारण यांना बोललो तुम्ही जरा लवकर जा पुढे. आम्ही फक्त थोडं लेट आलो, कारण आम्ही डोंबिवलीतून आलो आणि हे घाटकोपरहून आले. चला आम्ही आता निघतो. पूर्ण फॅमिली आलो होतो आम्ही इकडे लग्नासाठी. आमच्या वाडीतलंच लग्न होतं, विचारे म्हणून. तर चला आम्ही आता निघालो इथून. सो व्हिडिओ आजचा एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. इथून रिक्षा भेटेल ना? हे का आली?
मला व्हिडिओ पाठवा.
हां आता पाठवतो आपला विचारे. अरे तू पण आहे तू आमच्याबरोबर?
नाही, पप्पा येत आहेत पाटणं.
मग पप्पा येतोय?
हा.
हे याला घेऊन जायचं आपल्याकडे. आपण डोंबिवलीत जातो,
हा.
माहिती आहे ना? किती जण बसतायत? चला जाऊया, बाय बाय.